फ्रेंड्स वीडियो को लास्ट तक देखना बहुत फ्रेंड्स लाकणा शुरू करते नवरात्र उत्सव सार्वजनिक नवरात्र उत्सव सुरू करणारे माझे आजोबा प्रबोधनकार ठाकरे होते राज ठाकरे बोलले ते खरं आहे का सांगते हो ही गोष्ट अगदी खरी आहे बाळासाहेबांच्या वडिलांनी आणि राज आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांनी दादरमध्ये महाराष्ट्रातला पहिला नवरात्रोत्सव सुरू केला तर झालं असं साल होतं एकोणीसशे चोवीस त्यावेळी दादरमध्ये बहुजनांना गणेशोत्सवात प्रवेश नव्हता तेव्हा हे चित्र बदलण्याचा प्रबोधनकारांनी प्रयत्न केला पण तो कर्मठ लोकांनी हाणून पडला तेव्हा त्यांना वाटलं की असा एक महोत्सव असावा ज्यामध्ये सर्वजण सहभागी होतील आणि त्यांनी शिवाजी महाराजांपासून सुरू असलेला माय भवानीचा उत्सव साजरा करायचं ठरवलं पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालं एकोणीशे साली त्या वर्षी लोकहितवादी संघ स्थापन झाला आणि त्यांनी महाराष्ट्रातला पहिला नवरात्रोत्सव सुरू केला त्यावेळेचं काळं मैदान म्हणजे आताचं वीर कोतवाल उद्यान तिथे हा पहिला नवरात्रोत्सव साजरा केला गेला आणि विसर्जनाला मोठी मिरवणूक निघाली त्यामध्ये खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भाषण केलं प्रबोधनकारांनी नेहमीच महाराष्ट्राला जातीच्या बंधनातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यातलीच एक घटना म्हणजे महाराष्ट्रातला पहिला नवरात्रोत्सव ही घटना तुम्हाला माहित होती का नक्की कमेंट करा या नवरात्रीत हा व्हिडिओ व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो करा Friends, if you like my video, please share, like, comment, and subscribe. Thank you very much.